नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाची स्थापना घरच्या घरी कशी करावी. गणपती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात व भारत देशासह संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. अनेक मंडळे हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात, परंतु त्याचबरोबरीने जवळजवळ प्रत्येक घरोघरी देखील गणेश उत्सव साजरा केला जातो. अशा सर्व घरगुती गणपती असणाऱ्या लोकांसाठी व काही लहान मंडळांसाठी गणपती स्थापना कशी करावी ते आपण पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर मग जाणून घेऊया गणपती स्थापना कशी करावी, गणेशाची स्थापना करण्यासाठी आवश्यक साहित्य कोणते आहे आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठापना किंवा पूजा कशी करावी. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत गणपतीची स्थापना कशी करावी. पूर्व पश्चिम गणपती बसवला तर अतिउत्तम. गणपती बाप्पा बसवण्याच्या अगोदर तिथे एक पाट ठेवावा आणि त्या पाटावर एक लाल वस्त्र टाकावे. त्यावर त्या लाल वस्त्रावर अक्षदा टाकाव्यात किंवा आपल्या गव्हाची रास ठेवली तरी चालेल. गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणण्याच्या अगोदर पूर्ण घर व्यवस्थित स्वच्छ आणि फ्रेश झालेले असावे. घरात कसल्याही प्रकारचा केर, कचरा व जाळे असू नये. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम गणपतीची मूर्ती घेऊन यायची आहे. त्यानंतर कापूर, श्रीफळ, फुले, हार, दुर्वा, अगरबत्ती, धूप, ऊद, अत्तर, जान्हवे, वस्त्र, 5 पाने, सुपारी 2, खव्याचे मोदक किंवा आपण घरी करतो ते मोदक असले तरी चालतील, वस्त्र, 5 फळे, चंदन, हळद, कुंकू, शेंदूर, गुलाल, बुक्का, गरम पाणी, अक्षदा आणि पंचामृत, 5 झाडांच्या पत्री. घरातील लागणारे साहित्य जसे की तांब्या, ताम्हण, पळी, समई, निरंजन, आरतीचे ताट, तुपाचे निरंजन, 2 देवासाठी चौरंग किंवा पाट इत्यादी. गणपतीची प्राणप्रतिष्ठा कधी कशी करावी? सर्वात प्रथम जो व्यक्ती पूजा करणार आहे त्यांनी पांढरे वस्त्र किंवा सोवळे घालायचे आहे. प्रथम स्वतःच्या कपाळावर कुंकू लावावे, नंतर समई लावून घ्यावी. प्रथम आचमन करा. भांड्यात पाणी घ्यावे. भांड्यातील पळीभर पाणी हातात घेऊन आवाज न करता ते पाणी पिऊन घ्यावे. याला आचमन करणे असे म्हणतात. ओम गोविंदाय नमः असे म्हणून परत एकदा ते पाणी ताम्हणात सोडावे. ओम गोविंदाय नमः असे म्हणून परत एकदा ते पाणी ताम्हणात सोडावे. असे 3 वेळेस म्हणून ते पाणी आपण ताम्हणात सोडावे.
परत आणखीन एकदा वरती आपण जे म्हटलं ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून परत एकदा पाण्याचे आचमन करावे. आता हातात अक्षता घेऊन दोन्ही हात जोडून गणपती पूजनाचा संकल्प करावा. आता उजव्या हातात अक्षता घ्यायच्या आणि गणपती बाप्पाजवळ संकल्प सोडायचा. तो कसा? समोरील मंत्र म्हणून अक्षतांवर पळीभर पाणी घ्यायचे आणि समोरील मंत्र म्हणून संकल्प सोडायचा. श्री मन्महागणाधिपतये नमः, श्री गुरुभ्यो नमः, सरस्वते नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, ईश्वर देवभ्ये नमः, कुलदेवताभ्या नमः, स्थानदेवताभ्याय नमः, वास्तुदेवताभ्याय नमः. आणि हातातील अक्षता ह्या आपण उजव्या हातात तर घेतलेल्याच आहे, त्याच्यात पाणी आणि अक्षता घेऊन त्या तामणात सोडून द्याव्या. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणावा आणि कलश पूजा करावी. कलश म्हणजे पूजेसाठी घेतलेल्या तांब्याला गंध लावून त्यावर अक्षता आणि फूल वाहावीत. कलश पूजन झाल्याच्या नंतर घंटीची पूजा करावी. पूजेतील घंटीला गंध लावून त्यावर अक्षत आणि फूल वाहावीत. यानंतर पूजा केलेल्या तांब्यातील पाणी फुलाने घेऊन ते सर्व पूजेच्या साहित्यावर आणि आपल्यावर शिंपडून घ्यावे. आणि आपण घरातील सर्वांनी श्री गणपतीचे पूजन करा. हात जोडून गणपतीचे ध्यान करा आणि गणपती बाप्पाचे ध्यान करते वेळी हा मंत्र म्हणावा. एकदंत शूर्पकर्ण गजवक्त्रम चतुर्भुजम पायांकुशधरम देवम ध्यायेत सिद्धिविनायकम. श्री महागणपतये नमः ध्यायामी. वरील पंक्ती म्हणून झाल्यानंतर मूर्तीच्या छातीला हात लावून नंतर मूर्तीवर अक्षदा वाहाव्यात आणि हात जोडावा. हात जोडायचे आहेत आणि असे म्हणायचे आहेत की श्री महागणपतये नमः आवाहयामी. पूजा करताना सर्वांनी शांत राहून पाया पडायचे आहे. शांती भव सुप्रसन्न भव अभिमुखो भव सुप्रतिष्ठितो भव. नंतर श्री गणपतीच्या उजव्या बाजूला आसनावर अक्षदा वहा व पळीमध्ये तांब्यातील पाणी घेऊन त्यात गंध अक्षदा घालून ते फुलाने किंवा दुर्वांनी श्री गणपतीवर शिंपडावे.
आता श्री गणपतीला पंचामृत स्नान घालायचे आहे. आपण दूध, दही, तूप, मध आणि साखर घालून पंचामृत तयार केलेले आहे. ते थोडे पळीमध्ये घ्या व मूर्तीवर शिंपडा. नंतर परत पळीमध्ये गंध आणि पाणी घेऊन ते फुलाने किंवा दुर्वांनी श्री गणपतीवर शिंपडावे. त्यानंतर पळीमध्ये शुद्ध पाणी घेऊन ते फुलाने किंवा दुर्वांनी श्री गणपतीवर शिंपडावे. आता श्री गणपतीला कापसाचे वस्त्र घालावे आणि गणपतीच्या उजव्या हातातून जान्हवे घालून ते डोक्यावर घालावे. आता श्री गणपतीला प्रथम गंध किंवा चंदन लावावे, नंतर हळद कुंकू लावावे, नंतर मूर्तीला सुगंधित अत्तर लावावे. आता श्री गणपतीला दुर्वा व्हाव्यात आणि गणपतीला अलंकार म्हणून अक्षदा घातल्यावर गणपतीला नाना प्रकारची फुले आणि पत्री व्हावीत. त्यानंतर गणपतीला धूप किंवा सुवासिक उदबत्त्यांनी ओवाळून नंतर तुपाच्या दिव्याने ओवाळावे आणि नैवेद्य दाखवावा. श्री गणपतीला गुळ खोबऱ्याचा, मोदकाचा अथवा लाडू, पेठे यांचा नैवेद्य खूप आवडतो. तो गणपती बाप्पाला एक तरी नैवेद्य दाखवावा. गोड पदार्थाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा. हातात 2 तुळशीपत्र आणि पाणी घेऊन नैवेद्याच्या भोवती 2 वेळा गोल फिरवावे. खाली अगोदर चौकोन काढावा, नंतर त्या नैवेद्याची प्लेट त्या चौकोनावर ठेवावी. चौकोन हा पाण्याने भरलेला असावा. दोन बोट मधल्या बोटांवर ला पाणी लावून त्या पाण्याच्या बोटांनी चौकोन काढावा आणि त्या चौकोनावर गणपती बाप्पाच्या नैवेद्याची प्लेट ठेवावी आणि ती प्लेटवरून तुळशीपत्र उजव्या हातात घेऊन ते तुळशीपत्र घेऊन गोल फिरवावे आणि ते तुळशीपत्र गोल फिरवत असताना असे म्हणावे, ओम प्राणाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून ते पान गणपती बाप्पाच्या मुखाजवळ नेऊन बाजूला ठेवावे. नंतर गणपती बाप्पाला चंदन लावावे आणि 2 विड्याची पाने घ्यावी. त्यावर एक सुपारी, एक नाणे व एक फूल ठेवून तो विडा आणि 3 नारळ घेऊन गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला ठेवावे आणि त्या विड्यावर आणि नारळावर उजव्या हाताने पाणी सोडावे. गणपतीला तुपाच्या दिव्याने ओवाळावे. आता कापूर लावावा आणि आपल्या उजव्या बाजूला वळून स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. देवासमोर एक साष्टांग नमस्कार घालावा. आता फुलांना गंध लावून घेऊन ती देवाच्या पायावर वाहावीत. शेवटी तुळशीपत्र आणि अक्षदा आता देवासमोर तुळशीपत्र आणि अक्षदा वाहाव्यात. आता देवासमोर हात जोडून नमस्कार करावा आणि देवासमोर हात जोडून उभे राहावे आणि हा मंत्र म्हणावा.
आवाहन न जानामि न जानामि तवार्चनम पूजा चैव न जानामि शक्यता परमेश्वरा. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा यत्पूजित मया देव परिपूर्ण तदस्तु मे. अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरा. आपण पळीमध्ये पाणी घेऊन हातातून ताम्हणात सोडावे आणि हात जोडून गणपतीला नमस्कार करावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात जोडून गणपतीला नमस्कार करावा. अशा पद्धतीने गणपती बाप्पा.